नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज निफ्टी 50मध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी होती आणि आपण बघू शकता की आज थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर थोडासा बाउन्स आला आणि त्यानंतर पहिल्या 15 मिनिटामध्ये सेलिंग होताना दिसलं. जनरली काय होतं, आणि मी ह्यापूर्वी, कारण आता आपल्याला 775 पेक्षा जास्त एपिसोड आपले झालेले आहेत, आपण वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करायला शिकतो. कधी आपण थ्री टार्गेट थिअरीनुसार, थ्री टार्गेट थिअरी जी आहे त्याच्यानुसार बघतो, कधी कधी आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोननुसार बघतो, कधी कधी व्हॉल्यूम प्रोफाईलनुसार बघतो. तर ह्या सगळ्याचा उद्देश असा आहे की मार्केटचं विश्लेषण अनेक प्रकारे करता येऊ शकतं आणि ते सर्व प्रकार आपल्याला माहिती पाहिजेत. म्हणजे का, तर त्यामुळे आपल्याला काय होतं की आपलं विश्लेषण योग्य पद्धतीनं होतं. सर्व सिस्टीम जर आपण हळूहळू एकत्रित करत गेलो तर मग आपल्याला कन्फर्मेशन मिळतं. आपल्याला थ्री टार्गेट थिअरीनुसार अमुक टार्गेट दिसत आहेत, मग व्हॉल्यूम प्रोफाईलनुसार आपल्याला काय दिसतंय, हे सगळं जर आपण बघितलं तर मार्केट आपण जास्त चांगल्या पद्धतीनं प्रेडिक्ट करू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टी बघायच्या असतात आणि त्या सर्व मला तुम्हाला सांगायला आणि रोजच्या रोज त्याचं विश्लेषण करायला त्यासाठी त्याची आवश्यकता आहे. तर आता आज गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर थोडंसं सेलिंग आलं आणि ह्या मागच्या जवळजवळ 775 एपिसोडमध्ये मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की ज्या दिवशी एक्सपायरी असते त्या दिवशी सकाळच्या वेळेला ट्रॅप केलं जातं, बरोबर. अनेक वेळेला फेक ब्रेकआउट दिले जातात. आता तुम्ही इथे बघितलं, आपला रूल काय आहे, आदल्या दिवशी तुम्ही बघितलं तर रेड कॅन्डल बनली होती, आज गॅप डाऊन ओपन झालं. पहिल्या 15 मिनिटाचं आपल्याला काय लक्षात येईल की कॅन्डल शूटिंग स्टार कॅन्डल बनली. त्याच्यानंतर आपल्याला ओपनिंग इथे झालं, आदल्या म्हणजे पहिल्या 15 मिनिटाचा लो ब्रेक झाला, बरोबर. ऍक्च्युली व्हायला काय पाहिजे, ह्याच्या खाली कॅन्डल क्लोज व्हायला पाहिजे होती, पण आता ज्यांना ही सिस्टीम माहीत नाही ते काय करतात, इथून खाली जायला लागलं, रेंज ब्रेकआउटनुसार पहिल्या 15 मिनिटाचं खाली जायला लागलं की लगेच ट्रेड घेतात. मी सिस्टीम जी बनवली आहे आणि जी मागच्या एवढे एपिसोड आपण कंटिन्युअसली वापरतोय ती ही आहे की ही जी कॅन्डल आहे, पहिली कॅन्डल, त्याच्या खाली क्लोजिंग आलं पाहिजे. ब्रेकआउट कधी होतो तर त्या रेंजच्या खाली आपल्याला क्लोजिंग आलं पाहिजे आणि त्यानंतर जो काही लो बनेल हा नेक्स्ट कॅन्डलनं मोडला पाहिजे.
तरच आपल्याला त्याच्यामध्ये ब्रेकआउट आला असं समजायचं, अन्यथा तो फेक ब्रेकआउट असू शकतो, जसा आपल्याला इथे बघायला मिळाला. इथनं खाली थोडंसं आलं, हा फेक ब्रेकआउट होता, इथे लोकांना ट्रॅप केलं, त्यानंतर लगेच किंमत वर जायला लागली आणि इतकी वर जायला लागली की पहिल्या 15 मिनिटाचा हाय सुद्धा मोडला. अगदी इथे बघितलं तर क्लोजिंगच्या जो आसपास होतं तर त्याच्याही हाय मोडून वर गेली किंमत. म्हणजे काय झालं, खालच्या बाजूला ट्रॅप केलं, मग ते ट्रॅप झालेल्या लोकांकडनं शॉर्ट कव्हरिंग करून घेतलं, वरच्या बाजूला इथे ब्रेकआउट दिला असं दाखवलं, इकडे लोकांना ट्रॅप केलं, परत किंमत खाली आली. तर त्यामुळे एक्सपायरीच्या दिवशी बऱ्याच वेळेला असं आपल्याला सकाळच्या वेळेला ट्रॅप केलं जाऊ शकतं, हे मी नेहमी सांगतो, बरोबर. तर ते आज आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर थोडासा आपल्याला बाउन्स आला आणि मग मार्केटमध्ये सिस्टमॅटिक पद्धतीनं सेलिंग झालं. अर्थात शेवटी काय असतं, शेवटी दिवसभराचा जो काही ट्रेड असेल तो जे Intraday ट्रेडर असतात तो शेवटी स्क्वेअर ऑफ करतात, त्यामुळे शेवटी शेवटी जे काही ट्रेंड असेल त्याच्या विरुद्ध मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. जसं इथे बघा, इथे आपल्याला काल असं दिसलं की शेवटी शेवटी तेजी झाली होती आणि शेवटची कॅन्डल खाली आली, विरुद्ध बाजूला जाते. आज खाली जात होतो, शेवटी वर आलं, तर हे आपल्याला बघायला मिळतं. हे झालं आज कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. आता उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी इथे काय केलंय, मी इथे 4 लेवल काढले आहेत आणि ह्या टार्गेट लेवल आहेत. पण सध्या आपण काय केलंय, रिव्हर्सल झोन, टार्गेट झोन ह्याच्यावर जास्त चर्चा करत नाहीये आणि तरीसुद्धा मी इथे टार्गेट दिलं हे तुम्हाला सांगतो. हा काय आहे, टार्गेट झोन आहे आणि हा जर टार्गेट झोन असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला पहिलं टार्गेट ऑलरेडी आलेलं आहे. मग आता पहिलं टार्गेट जर आलंय आणि पहिल्या टार्गेटची जास्त गॅरंटी असते तर मी हा सगळा झोन तुम्हाला ह्या लेवल आज का देतोय, तर ह्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपल्याला ही जी दुसरी लेवल आहे ही फार महत्त्वाची आहे. 24,204च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे, 24,204 205च्या आसपास असणारी ही लेवल, ही जर उद्या ब्रेक झाली खालच्या बाजूनं, आता ब्रेक कशी होते मगाशी मी सांगितलं होतं, ब्रेकआउट कशाला म्हणतात आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे. काही काही नवीन सदस्य असतात, मागचा पुढचा विचार न करता कमेंट करतात, जरा तुम्ही थोडंसं मागचे व्हिडिओ बघत चला, मग तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. तर कारण रोज रोज सगळ्या कन्सेप्ट परत पहिल्या दिवसापासून सांगणं शक्य नसतं. तर जर ह्या लेवलच्या खालच्या बाजूला ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं, तर मग ही जी टार्गेट आहे 24,175 किंवा 24,137 ही टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळतील. आणि ही थिअरी मी अनेक वेळा सांगितली आहे. ज्या वेळेला आपण टार्गेट झोनचा विचार करतो आणि ज्या वेळेला त्याच्यामध्ये 4 टार्गेट असतात तर दुसऱ्या टार्गेटला फार महत्त्व असतं. दुसरं टार्गेट जर आपल्याला टच झालं आणि ते क्रॉस झालं तर काय होऊ शकतं, तर मग आपल्याला तिसरं टार्गेट येण्याची शक्यता वाढते. आणि मग अशा वेळेला काय होतं, जरी सेलिंग झालं, आता ह्याच्या खाली एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ह्या लेवलच्या खाली जर टिकायला लागलं म्हणजे 24,205च्या खाली जर टिकलं तर काय होणार, 24,205च्या खाली टिकलं तर सेल ऑन राईज अशा प्रकारचं मार्केट आपल्याला बघायला मिळणार. जोपर्यंत आता ह्या लेवलच्या वर आहे, ह्या पहिल्या दोन टार्गेटच्या वर आहे, तोपर्यंत कदाचित बाय ऑन डिप्सचं मार्केट, कदाचित म्हणतोय, गॅरंटीनं सांगत नाही, पण ह्याच्या खाली गेल्यानंतर मी तुम्हाला थोडी जास्त शक्यता सांगतोय, गॅरंटी म्हणणं शेअर मार्केटमध्ये अलाउड नाही आहे, तर थोडी जास्त शक्यतेनं मी सांगतोय की सेल ऑन राईज होऊ शकतं. म्हणजे ह्याच्या खाली जर टिकलं आणि थोडासा बाउन्स जरी आला तरी त्यानंतर परत खाली जाऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे आता दिसतंय. तर माझ्यामते आता तुमच्या पुढे क्लिअर कट आयडिया आली असेल. जर खाली जाणार असेल आणि तर आपल्याला हे दुसरं टार्गेट अजून ओपन आहे, दुसरं टार्गेट क्रॉस झालं, याच्या खाली टिकायला लागलं तर मग तिसरं टार्गेट येऊ शकतं, सेल ऑन राईज होऊ शकते आणि आणखीन किंमत खाली जाऊ शकते. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. सर्व लेवल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, पाहिजे तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये येऊया, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. तर मी इथे काय करतोय, डेली टाइम फ्रेमवर आलोय. डेली टाइम फ्रेमवर आल्यावर आपल्याला मागच्या काही दिवसांपासून मी जे विश्लेषण करत होतो ते आता तुमच्या लक्षात येत असेल. मी काय विश्लेषण करत होतो, हा जो एरिया आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. आता तुम्ही जर जुने व्हिडिओ बघत असाल, नियमित व्हिडिओ बघत असाल तर हे कॉन्टेक्स्ट तुमच्या लक्षात येऊ शकतील. तर हा रेझिस्टन्स झोन होता, बरोबर. आता काय झालंय, रेझिस्टन्स झोन ब्रेक केलाय आपण आणि त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलोय. थोडंसं आणखीन खाली येऊ शकतं आणि मग परत वर सुद्धा जाऊ शकतं. तर त्याच्यामुळे मोठ्या टाइम फ्रेममध्ये बघितलं तर आपल्याला हे नॉर्मल सीन दिसतोय. पण मागचे 2-3 दिवस जर तुम्ही कॅन्डल्स बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल की ह्या कॅन्डल्स आपल्याला रेड कॅन्डल बनतायत, छोट्या कॅन्डल बनतायत. Intraday मध्ये व्हॉलेटिलिटी भरपूर होतीये, पण आपण जर डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर आपल्याला म्हणजे ओपनिंगच गॅप अप झालं इथे, मग मोठं सेलिंग झालं, ओपनिंग गॅप डाऊन झालं, एक बाउन्स आला. अशा प्रकारचे मुवमेंट आपल्याला आता व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळत आहेत. मागचे काही दिवस जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येईल, मागचे काही दिवस आपल्याला कंटिन्युअस तेजी झाली आहे. मध्ये हे छोटे 1-2 दिवस जर सोडले तर कंटिन्यू तेजी झाली आहे. आता थोडासा पॉज घेणं आवश्यक आहे, तो घेतला जातोय. काय होतंय ते आपल्याला येणाऱ्या काळात लक्षात येईल. तर आता ह्या इम्पॉर्टंट लेवल्स होत्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन करूया. तर इथे मी निफ्टीच्या नंतर बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय.
आपण इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय आणि तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर काय झालं, बँक निफ्टीमध्ये एक बाउन्स आला. जनरली हा बाउन्स काय होतो, आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया असतो, त्या एरियापर्यंत आपल्याला येताना बघायला मिळतो. तर तो बाउन्स आला. नेक्स्ट कॅन्डल इथे ओपन झाली, ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न केला. नेहमी सांगतो, कायम लक्षात ठेवा, एक्सपायरीच्या दिवशी निफ्टीची जरी एक्सपायरी असली तरी बँक निफ्टीमध्ये सुद्धा त्या दिवशी आपल्याला सावध राहावं लागतं. सकाळच्या सत्रामध्ये ट्रॅप केलं जाऊ शकतं आणि ते तुम्हाला इथे बघायला मिळतंय. इथे तुम्हाला ट्रॅप केलं गेलं, वरच्या दिशेनं ब्रेकआउट येतोय असं दाखवलं गेलं आणि एकदम खाली आणलं गेलं. तुम्ही जर बघितलं तर ही दुसरी कॅन्डल तुम्हाला लक्षात येईल, जवळजवळ आपण ह्याला असं म्हणू शकतो की ही बेरिश एनगल्फिंग आहे, पण हे व्होलाटाईल होतं फक्त. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ दिवसभर आपल्याला बँक निफ्टीमध्ये साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. शेवटी शेवटी थोडंसं सेलिंग झालं, पण दिवसभर आपल्याला साईडवेज मुवमेंट आणि आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया होता ह्या एरियाच्या रेंजमध्येच आपल्याला बँक निफ्टी अडकलेली बघायला मिळाली. ह्याच एरियामध्ये साईडवेज झालेली बघायला मिळाली. शेवटी शेवटी खाली आली आहे, पण 55,200च्या वर क्लोजिंग आलेलं आहे. तर त्यामुळे 55,200ची लेवल ही आहे, ह्याच्या वर क्लोजिंग आलंय, म्हणजे ह्या रेंजमध्येच आपल्याला क्लोजिंग आलंय असं म्हणावं लागेल. आता उद्या काय होऊ शकतं, तर आपल्याला असं वाटतंय की आता बँक निफ्टीमध्ये आणखीन थोडं सेलिंग होणं बाकी आहे. मी पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी जे लाईव्ह सेशन घेतलं होतं त्यामध्ये बँक निफ्टीच्या ऑलरेडी खालच्या लेवल दिलेल्या आहेत, बरोबर, पण त्या थोड्याशा लॉंग टर्मसाठी दिलेल्या आहेत, बरोबर. शॉर्ट टर्मसाठी आपल्याला काय दिसतंय, शॉर्ट टर्मसाठी आपल्याला असं दिसतंय की आता बँक निफ्टी इथपर्यंत खाली येऊ शकते, बरोबर. ही लेवल कोणती आहे, 54,810ची लेवल आहे आणि आपण क्लोज कुठे झालंय, 55,200ला, म्हणजे जवळजवळ बघितलं तर 400 पॉईंट आणखीन बँक निफ्टीला खाली यायची शक्यता दिसते आणि ते कदाचित उद्याच आपल्याला होऊ शकतं. आता इथून जर खाली टिकलं तर मग दुसऱ्या टार्गेटच्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टी जाऊ शकतं आणि हे टार्गेट आहे 54,538चं, तर 54,538ला जाऊ शकतं. इथे काय होतं, ह्या लेवलला अतिशय महत्व आहे. मागाशी जसं मी निफ्टीमध्ये सांगितलं, 54,538च्या इथे आलं आणि इथनं रिव्हर्स होऊन जर परत वर जायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, मग आपल्याला बाय ऑन डिप्सचं मार्केट बघायला मिळू शकतं. मात्र असं झालं नाही आणि इथून खाली जायला लागलं तर सेल ऑन राईजचं मार्केट बघायला मिळू शकतं. म्हणजे इथून खाली आलं, वर गेलं तर इथून पुन्हा खालीच येणार, अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर आता टार्गेट्स टार्गेट झोन तुम्हाला व्यवस्थित बँक निफ्टीमधला दिसावा म्हणून मी इथे थोडंसं झूम आउट करतो, म्हणजे चार्टही व्यवस्थित दिसेल आणि चारही टार्गेट तुम्हाला खालच्या बाजूची व्यवस्थित दिसू शकतील. आजचा दिवस एक कॉम्प्लिमेंटरी म्हणून मी आपला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनमधली निफ्टीमधली आणि बँक निफ्टीमधली टार्गेट्स तुम्हाला शेअर केलेली आहेत. ओके, ही जर तुम्हाला रेग्युलर शेअर करायला पाहिजे असतील तर तुमचं लाईकची आणि कमेंटची संख्या वाढणं आवश्यक आहे. तर आता आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट थोडासा डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचा चार्ट आपण बघितल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी थोडंसं तुम्हाला संपूर्ण कॉन्टेक्स्ट लक्षात यावा याच्यासाठी मी तुम्हाला हे दाखवतोय. पूर्वी हा लाईफ टाईम हाय होता. ओके, ही लेवल जी होती ही लाईफ टाईम हाय होती. आता आपण काय झालंय, ह्या आठवड्यामध्ये लाईफ टाईम हाय ब्रेक केलाय, बरोबर. कोणतीही लेवल, मग ती लाईफ टाईम हायची असू दे, रेंज ब्रेकआउटची असू दे, ती ब्रेक केल्यानंतर स्टँडर्ड असं आहे, म्हणजे जनरली असं होतं की आपल्याला ती लेवल ब्रेक केल्यानंतर, मी पुन्हा दाखवतो तुम्हाला, ती लेवल ब्रेक केल्यानंतर एक हाय बनतो, बरोबर, इथपर्यंत हाय बनला. त्यानंतर ती लेवल टेस्ट करायला किंमत खाली येते आणि ह्याच्या आसपास, ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन मग जर वर जायला लागली तर तेजी कंटिन्यू होऊ शकते, आणि तसं झालं नाही, इथपर्यंत खाली आली आणि इथनं खालीच जायला लागली तर मग पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आता आपल्याला जे खाली येतंय ते आणखीन थोडंसं खाली ह्या लेवलच्या आसपास येऊ शकतं. या लेवलच्या आसपास म्हणजे आपल्याला हे जे चार टार्गेट दिले आहेत त्याच्यामध्ये दोन टार्गेट बघा ह्या लेवलच्या वर आहेत, दोन टार्गेट ह्या लेवलच्या खाली आहेत. तर ह्या आसपास आपल्याला काय होऊ शकतं, किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. दुसरं टार्गेट ह्या लेवलच्या जवळच आहे, म्हणजे पूर्वीच्या लाईफ टाईम हायच्या जवळच आहे. त्यामुळे लेवल टेस्ट करायला इथपर्यंत खाली जर आलं आणि इथून वर जायला लागलं तर मग काय होईल, बाय ऑन डिप्स होईल आणि किंमत वर जाईल. वर जाताना आपल्याला हा हाय जो बनलाय हा सुद्धा ब्रेक होऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पण सध्या जे वातावरण आहे ते बघता थोडंसं आणखीन सेलिंग येण्याची शक्यता आहे. भारत पाकिस्तानमध्ये जे काही टेन्शन चालू आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं आणखीन मार्केटमध्ये किंमत थोडीफार खाली येऊ शकते असं सध्या चित्र दिसतंय. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. ह्या विश्लेषणानंतर आपण काही महत्त्वाच्या सूचना बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची सूचना, जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर आपला व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे जे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या सर्व लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे 3 स्टेपमध्ये दिलं जातं. पहिली स्टेप आहे FreeCourse, दुसरी स्टेप आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी स्टेप आहे पेड कोर्स. ओके, तिसरी स्टेप आहे पेड कोर्स. फ्री कोर्सची माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर ह्याच्यामध्ये आत्ताचा व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे आणि तीन चांगले कोर्सेस ज्याच्यामध्ये share market starter course, technical analysis course आणि मला ट्रेडर व्हायचं आहे असे तीन अतिशय उत्तम असे कोर्स आपण फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना उपलब्ध करून देतोय. ते जर तुम्हाला हवे असतील तर फ्री कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवा. असेच्या असे शब्द लिहून जर तो मेसेज पाठवलात तर तुम्हाला लवकर रिप्लाय मिळण्याची शक्यता आहे. तर फ्री कोर्स असा मेसेज इथे केल्यानंतर तुम्हाला त्या सर्व कोर्सेसचा ॲक्सेस दिला जातो. त्यानंतर जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल आणि त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा, हेच दोन शब्द लिहा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाठवली जाईल. तुम्हाला पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द लिहून तो व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवू शकता. माझ्या मते तुम्ही ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्यानंतर या तुम्हाला ज्या कशामध्ये इंटरेस्ट असेल तर ती गोष्ट तुम्ही काय करू शकता, त्याचा कोड जो आहे तो पाठवू शकता. पुढच्या महिन्यामध्ये आपण हा मेगा कोर्स लॉन्च करणार आहे आणि त्याच्यावर आधारित एक माहितीचा व्हिडिओ आपल्याला लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर ह्या झाल्या काही महत्त्वाच्या सूचना. आजचं हे विश्लेषण आपण आता इथेच थांबवतोय. मात्र त्यापूर्वी ते कसं वाटलं तुम्हाला, जर ते आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना, प्रश्न जे काय असेल ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये आणि व्हिडिओमध्ये मी आपली इथेच रजा घेतोय. धन्यवाद.